नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षण युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज घेणार आहे इयत्ता आठवी मधील इतिहास विषयामधील पाठ नववा, स्वातंत्र्यलढ्याचे अंतिम पर्व. विद्यार्थ्यांनो, तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्हाला जर सहज शिक्षण या चॅनलवर शिकवलेले पाठ आवडत असतील, तुम्हाला समजत असतील, इथून पुढेही सहज शिक्षण अशा पद्धतीचे व्हिडिओ करावे असे वाटत असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आत्ताच हो आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो ही कमेंट करा. त्याच किंवा तुम्ही हो ही कमेंट करू शकता किंवा सहज शिक्षण अथवा तुम्ही तुमचे नाव लिहून मी सहज शिक्षण पाहतो, सबस्क्राईब केलं आहे अशी कमेंट तुम्ही करू शकता. विद्यार्थ्यांनो, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आत्ताच जाऊन कमेंट करा की हो आम्ही सहज शिक्षणचे व्हिडिओ पाहतो किंवा हो किंवा ओके म्हणूनही तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. त्या कमेंटमुळे आम्हाला कळेल की विद्यार्थ्यांना हे व्हिडिओ खरोखरीच उपयोगी पडत आहेत आणि त्यामुळे आम्ही तुमच्यासाठी आणखीन व्हिडिओ करू. अन्यथा आम्हाला हा प्रोजेक्ट थांबवावा लागेल, कारण की विद्यार्थ्यांचा जर प्रतिसाद नसेल तर असे प्रोजेक्ट करणे उपयोगी नसते, कारण की आम्ही हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी मोफत करत असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनो, आत्ताच कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुमच्या काय प्रतिक्रिया असतील, हो ओके किंवा तुमचे नाव किंवा सहज शिक्षण अशी कमेंट करायला तुम्ही विसरू नका. विद्यार्थ्यांनो, नक्की नक्की कमेंट करा. Thank you. चला चाल सुरू करूया आपल्या पाठाला. म्हणजे स्वातंत्र्य लढ्यामधील हे शेवटचं असं आपण केलेला लढा आहे. तर विद्यार्थ्यांनो, या पाठामध्ये आपण पाहणार आहोत एकोणीसशे पस्तीस चा कायदा काय होता, त्यानंतर अस्तित्वात आलेली प्रांतिक काय मंत्रिमंडळे, त्यानंतर क्रिप्स योजना, दुसरे महायुद्ध आणि राष्ट्रीय सभा, छोडो भारत चळवळ, छोडो भारत ठराव झाला, जन आंदोलनाला प्रारंभ झाला, त्यानंतर भूमिगत चळवळी ज्या ज्या काही भारतामध्ये घडल्या, त्यानंतर प्रतिसरकारांची स्थापना, चलेजाव चळवळीचे महत्व, आझाद हिंद सेना, भारतीय नौदल आणि विमान दलातील उठाव, या सर्व मुद्द्यांचा आपण डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत. या पाठाचे मी तुम्हाला समजण्यासाठी दोन पार्ट्स करणार आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, पार्ट वन ला सुरुवात करूया. तिसरी गोलमेज परिषद समाप्त झाल्यावर एक आराखडा तयार झाला, त्याला व्हाईट पेपर असे म्हटलं जायचं. म्हणजे मागील सविनय कायदेभंग चळवळीच्या पाठामध्ये आपण पाहिले विद्यार्थ्यांनो, गोलमेज परिषदा ब्रिटिश सरकारने बोलवल्या. तर तिसरी गोलमेज परिषद समाप्त झाल्यावर सर्व बाबींचा मुद्द्यांचा विचार करून ब्रिटिश सरकारने मार्च एकोणीसशे तेहतीस मध्ये एक व्हाईट पेपर पब्लिश केला, प्रसिद्ध केला आणि ज्यात असं सांगितलं की केंद्रासाठी दुहेरी शासन, म्हणजे भारतात पूर्ण भारतासाठी दुहेरी शासन, म्हणजे इंग्रजांचं पण शासन असणार आणि भारतीयांचं पण, आणि प्रांतांसाठी म्हणजे छोट्या छोट्या राज्यांसाठी जबाबदार शासन, म्हणजे त्यातले मंत्रिमंडळ तिथल्या कारभाराला जबाबदार असेल असतील असे शासन. फेब्रुवारी एकोणीसशे पस्तीस मध्ये भारत सचिवाने कॉमन सभागृहात एक विधेयक सादर केले आणि ते विधेयक संमत झाले. म्हणजे एकोणीसशे पस्तीस मध्ये ब्रिटन संसदमध्ये म्हणजे इंग्लंडच्या संसदेमध्ये एक विधेयक मंजूर झाले आणि तोच एकोणीसशे पस्तीसचा भारत सरकार कायदा म्हणून ओळखला जायचा. म्हणजे भारतात जे काय घडणार, भारतातील सरकार कसे काम करणार हे ब्रिटनमधील संसद ठरवत असे आणि त्यातूनच एकोणीसशे पस्तीसचा कायदा पास झाला. तर या कायद्यानुसार विद्यार्थ्यांनो काय सांगितलं तर प्रांतिक जे होतं म्हणजे आता प्रांत, त्या काळात प्रांत होते, राज्य अस्तित्वात नव्हते, मोठमोठे राज्य मिळून एखादा प्रांत तयार व्हायचा. तर या प्रांताचे जे कारभार असेल त्याला जबाबदार शासन पद्धती म्हणजे काय तर मंत्रिमंडळ अस्तित्वात असणार आणि त्या मंत्रिमंडळावर भारतीय लोक असणार. या कायद्याने भारतात ब्रिटिश शासित प्रांत आणि संस्थाने यांची मिळून एक संघराज्य स्थापन करण्याची तरतूद करण्यात आली. यामध्ये असे सांगितले की भारत कसं होतं, वेगवेगळे ब्रिटिशांच्या अंमलाखाली असलेले प्रांत, त्याच सोबत अनेक संस्थाने अस्तित्वात होती, म्हणजे राजे लोक होती, त्यांची संस्थाने होती आणि राजे लोक कुणाच्या अंडर होतील तर ब्रिटिशांच्याच अंडर होती आणि या सर्वांचे मिळून एक असं भारत देश तयार करायचं त्यांचं ठरलं. यानुसार ब्रिटिश शासित प्रदेशांचा कारभार भारतीय प्रतिनिधींच्या हाती सोपवण्यात येणार होता. मग छोटी छोटी जे प्रांत होते त्यांचा सर्व कारभार तेथील भारतीय प्रतिनिधींच्या हाती सोपवण्याचे त्या कायद्यानुसार सांगितलेले होते. संस्थानांना संघराज्यात सामील झाल्यास स्वायत्तता राहणार नव्हती. मग त्यामध्ये जर ही राजे लोकांची संस्थाने सामील झाली भारतीय संघराज्यात तर त्यांना स्वतःचे असे अधिकार काय राहणार नव्हते. त्यामुळे राजे लोकांनी म्हटले आम्ही काही यात सामील होणार नाही. का सामील होणार नाही तर त्यांचे सर्व मान सन्मान निघून जाणार, पुन्हा भारतीय लोकांच्या अंडरखाली त्यांना काम करावे लागणार, राजा लोकांचा अहंकार दुखावला जाणार. त्यामुळे त्यांनी भारतीय देशात समाविष्ट होण्यासाठी नकार दिला आणि त्यामुळे संस्थानिक ठराविक प्रमाणात सामील न झाल्यामुळे ब्रिटिशांनी सांगितले की आम्ही तो कायदा लागू करू शकत नाही. मात्र तरीही त्यांनी प्रांतिक मंत्रिमंडळे स्थापन करण्यास मान्यता दिली. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी ब्रिटिशांचा डायरेक्ट अंमल होता, डायरेक्ट सत्ता होती, ज्या ठिकाणी राजे नव्हते त्या ठिकाणी ब्रिटिशांनी मंत्रिमंडळे अस्तित्वात येण्यासाठी परवानगी दिली. त्यामुळे संस्थानिकांनी संघराज्यात सामील होण्यास नकार दिला, म्हणून कायद्यातील संघराज्य योजना अंमलात आली नाही. तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार संघराज्य योजना अंमलात का आणली गेली नाही? तर त्याचं उत्तर असं असेल की संस्थानिकांनी संघराज्यात सामील होण्यास नकार दिला कारण की संघराज्यात सामील झाल्यानंतर संस्थानिकांची स्वायत्तता म्हणजे त्यांची सत्ता संपुष्टात येणार होती. त्यानंतरच आहे प्रांतिक मंत्रिमंडळे. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने राष्ट्रीय सभेचे समाधान झाले नाही. मग एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने राष्ट्रीय सभा म्हणजे राष्ट्रीय काँग्रेस जी होती त्यांचं असं मत होतं की यानुसार भारतीयांना जे हवा आहे, पूर्ण स्वातंत्र्य हवा आहे, ते मिळालेलंच नाही, त्यामुळे आमचा लढा हा चालूच राहणार. तरीही या कायद्यानुसार होणाऱ्या प्रांतिक कायदेमंडळाच्या निवडणुकामध्ये राष्ट्रीय सभेने अख्ख्या भारतभर भाग घेतला.
आणि अकरा प्रांतांमध्ये निवडणुका झाल्या, त्यापैकी आठ प्रांतांमध्ये राष्ट्रीय सभेचे उमेदवार निवडून आले आणि त्यांनी मंत्रिमंडळी त्यांची सत्तेवर आली. इतर तीन प्रांतांमध्ये त्यांनी इतर पक्षांना एकत्र घेतले आणि संमिश्र मंत्रिमंडळी त्यांनी बनवली. राष्ट्रीय सभेच्या मंत्रिमंडळाने राज्यबंद्यांची तुरुंगातून मुक्तता, आता पूर्ण सत्ता त्यांना प्रांतिक लेवलला असणार आहे, मग लोकल लेवलला ज्या ज्या लोकांना छोट्या छोट्या कारणासाठी अटक केलेली आहे त्यांची सोडवणूक करण्याची हक्क अधिकार त्यांना मिळाला. त्यामुळे त्यांनी तुरुंगातून त्यांची मुक्तता केली. मूलोद्योग शिक्षणाची सुरुवात केली, म्हणजे लोकांना शिक्षणातून रोजगार मिळावे यासाठी मूलोद्योग शिक्षणाची त्यांनी सुरुवात केली. दलित समाजाच्या सुधारणेसाठी उपाययोजना त्यांनी केल्या, दारूबंदी केली, शेतकऱ्यांसाठी कर्ज निवारण कायदा यासारखे अनेक लोकोपयोगी कामे प्रांतिक मंत्रिमंडळाने केली. आता काय झालं, दुसरे महायुद्ध सुरू झालं. हिटलर आला तुम्हाला माहित आहे, मुसोलिनी आला हे तुम्हाला माहितच आहे. आता दुसरे महायुद्ध सुरू झाल्यामुळे इंग्लंड सरकारला खूप अवघड झाले. पूर्ण जगभर त्यांची एक फळी दोस्त राष्ट्र तयार झाले. दोस्त राष्ट्र म्हणजे ज्याचे प्रमुखत्व इंग्लंडकडे होते, त्याच्यामध्ये अमेरिका, इंग्लंड हे देश होते. त्याचबरोबर त्यांच्या विरुद्धचे देश होते ते म्हणजे तुम्हाला माहितच आहे, जर्मनी, जपान, इटली यासारखे देश होते. मग जपान जो होता आपल्या या भागाला आहे, तुम्हाला माहित आहे, ईशान्य भागाच्या बाजूला जपान हा देश आहे. मग जपानी सेना खूप खूप मजबूत होती. अक्षरशः त्यांनी चीनला हरवलेलं, इतक्या मोठ्या चीनला, त्यांच्यापेक्षा शंभर पट मोठ्या प्रदेशात असणाऱ्या चीनला जपानने हरवलेलं. आणि जपान पुढे भारतावर आक्रमण करेल आणि भारत आपल्याकडून काढून गेला असे इंग्लंडला भीती वाटू लागली. मग अशा वेळी भारतीय जनता आपल्या बाजूने असावी असा विचार इंग्लंडच्या मंत्रिमंडळाने केला आणि त्यामुळे ही क्रिप्स योजना त्यांनी आणली. दुसऱ्या महायुद्धात इंग्लंडने जपानच्या विरोधात अमेरिकेचा पक्ष घेतला. जपानी फौजा भारताच्या पूर्व सीमेनजीक येऊन धडकल्या. जपानने भारतावर आक्रमण केल्यास त्याला प्रतिकार करण्यासाठी भारतीयांचे सहकार्य मिळवणे इंग्लंडला आवश्यक वाटू लागले. म्हणून इंग्लंडचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारतात पाठवले. मार्च एकोणीसशे बेचाळीस मध्ये त्यांनी भारताविषयी एक योजना भारतीयांपुढे मांडली, परंतु या योजनेमुळे कोणत्याही राजकीय पक्षाचे समाधान झाले नाही. म्हणजे यांनी योजना मांडली की तुम्ही आम्ही तुम्हाला आणखीन सत्ता देऊ, भारतीय लोकांचे अधिकार वाढवू, पण तरीही कोणत्याही राजकीय पक्षाचे समाधान झाले नाही, कारण की सगळ्यांना माहिती होतं आता तुम्ही निघून जावा ब्रिटिशांनो, भारतातून तुम्ही निघून जावा, आम्हाला पूर्ण स्वातंत्र्य पाहिजे आहे. पूर्ण स्वातंत्र्याच्या मागणीचा स्पष्ट उल्लेख या योजनेत नसल्याने राष्ट्रीय सभेने ती योजना नामंजूर केली. आणि ऑलरेडी त्यांनी युद्ध हारत होते, इंग्लंड जे होतं का नाही जर्मनीकडून युद्ध हारत होते, युद्ध हारते तरी पण भारताला म्हणते की पुढे जाऊन आम्ही तुम्हाला जास्त स्वायत्तता देण्याचा प्रयत्न करू, म्हणजे तुम्हीच बुडा लागलाय आणि आम्हाला वर काढण्याचा तुम्ही विचार करताय, अशा पद्धतीचे विचार होते. गांधीजींनी सरळ म्हटलं की बुडत्या बँकेचा चेक, जी बँक बुडा लागली आहे ते आम्हाला चेक द्यायला लागले की तुम्हाला आम्ही उद्या पैसे देतो म्हणून, असं गांधीजींनी त्यावेळी त्यांना टीका केली इंग्रज सरकारवर.
क्रिप्स योजनेत पाकिस्तानच्या निर्मितीचा समावेश नसल्यामुळे मुस्लिम लीगने ही योजना फेटाळली. मुस्लिम लीगची मागणी वेगळीच होती. त्यांचा इच्छा होती की मुस्लिम बहुल प्रदेश असणाऱ्या भागात पाकिस्तान हे स्वतंत्र राष्ट्र निर्माण करावं. दुसरे महायुद्ध आणि राष्ट्रीय सभा. एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये युरोपात दुसरे महायुद्ध सुरू झाले. तत्कालीन व्हॉइसरॉय लॉर्ड लिनलिथगो यांनी भारतात इंग्लंडच्या बाजूने युद्धात सामील झाल्याची घोषणा केली. भारतीयांना विचारलं नाही, भारतातील राष्ट्रीय सभेला विचारलं नाही आणि डायरेक्ट इंग्लंड सरकारनं सांगितलं की भारत आमच्या बाजूने आहे आणि भारत आमच्या बाजूने लढणार. म्हणजे याचा अर्थ काय झाला, भारतात जी सैन्य होतं ज्यामध्ये भारतीयांचा समावेश होता, ते ब्रिटिशांचं सैन्य होतं पण त्याला नाव भारतीय सैन्य होतं, त्यांनी इंग्लंडच्या बाजूने लढणार असा त्याचा अर्थ होता. पण यासाठी कोणत्याही भारतीय लोकांना विचारण्यात आलेलं नाही, त्यामुळे भारतीय प्रमुख प्रतिनिधींना याचा राग आला. युरोपात लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी आपण लढत असल्याचा दावा इंग्लंडने केला. हा दावा खरा असेल तर इंग्लंडने भारताला ताबडतोब स्वातंत्र्य द्यावे अशी मागणी राष्ट्रीय सभेने केली. आणि भारत आमच्या बाजूने का लढत आहे याचं स्पष्टीकरण इंग्लंड सरकारनं काय दिलं, तर लोकशाहीचं संरक्षण व्हावं. आता आपणच पारतंत्र्यात आहोत आणि आपण लोकशाहीच्या दुसऱ्या राष्ट्राच्या लोकशाहीसाठी लढणं योग्य आहे का? भारताच्या प्रतिनिधींनी काय म्हटलं, तुम्ही आधी आम्हाला स्वातंत्र्य द्या, मग आम्ही तुमच्या स्वातंत्र्याचा विचार करू. जर्मनीमध्ये, इटलीमध्ये काय झालं तर हुकुमशाही आली. हुकुमशाही विरुद्ध लोकशाही असा लढा लढत आहोत असं इंग्लंडनं सांगितलं. मग भारतीय प्रतिनिधी काय म्हटले, आम्ही पण हुकुमशाहीच्याच अंडर आहोत, आम्ही इंग्लंडच्याच अंडर आहोत, तुम्ही आधी आम्हाला संरक्षण द्या, आमच्या लोकशाहीचे संरक्षण करा, मग तुम्ही तुमच्या लोकशाहीबद्दल बोला, असे राष्ट्रीय सभेने सांगितले. ही मागणी पूर्ण करण्यास इंग्लंड सरकारने नकार दिला. एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळाने राजीनामे दिले. मग तुम्ही जर एवढं करत नसाल तर आम्ही आमच्या मंत्रिमंडळचे मंत्र्यांचे राजीनामे देतो असे म्हणून राष्ट्रीय सभेने सर्व ठिकाणची सत्ता सोडली. छोडो भारत चळवळ. क्रिप्स योजनेनंतर राष्ट्रीय सभेने स्वातंत्र्यासाठी प्रखर चळवळ करण्याचा निर्णय घेतला. आता लोकांना वाटू लागलं की आत्ताच लढण्यासाठी योग्य वेळ आहे, दुसरे महायुद्ध आहे, इंग्लंड हारत आहे, याच वेळेस आपण जर आघात केला तर इंग्लंड सरकार इथून निघून जाईल. चौदा जुलै एकोणीसशे बेचाळीस रोजी राष्ट्रीय सभेच्या कार्यकारिणीने भारतातील ब्रिटिश सत्ता ताबडतोब संपुष्टात आणून भारताला स्वातंत्र्य देण्याची मागणी करणारा ठराव संमत केला. ही मागणी मान्य न झाल्यास राष्ट्रीय सभा भारताच्या स्वातंत्र्यासाठी अहिंसक चळवळ सुरू करील असा इशाराही देण्यात आला. म्हणजे आता सांगितलं की एकोणीसशे बेचाळीस तुम्ही तात्काळ आम्हाला स्वातंत्र्य घोषित करा, अन्यथा आम्ही पुन्हा मोठ्या प्रमाणावर जनआंदोलन सुरू करू. मग यातून ठराव झाला, त्याला म्हणतात छोडो भारत ठराव. सात ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी मुंबईच्या गवालिया टँक मैदानावर, ज्याला क्रांती मैदान असे म्हटले जाते, राष्ट्रीय सभेचे अधिवेशन सुरू झाले.
या अधिवेशनाचे अध्यक्ष होते मौलाना अबुल कलाम आझाद. ब्रिटिशांनी भारत तात्काळ सोडून जावे या राष्ट्रीय सभेच्या कार्यकारिणींनी वर्धा येथे मंजूर केलेल्या ठरावावर मुंबई येथील अधिवेशनात शिक्कामोर्तब होणार होता. आता अगोदर ठराव झालता, तो मंजूर कोठे होणार तर अधिवेशनात. दर डिसेंबरला काँग्रेसचे म्हणजे राष्ट्रीय सभेचे अधिवेशन होत होते. आठ ऑगस्ट रोजी पंडित जवाहरलाल नेहरूंनी मांडलेला छोडो भारत ठराव प्रचंड बहुमताने मंजूर झाला. गांधीजींच्या नेतृत्वाखाली देशव्यापी अहिंसक आंदोलन सुरू करण्याचा निर्णयही घेण्यात आला. मग असे ठरले की गांधीजींना याचे नेतृत्व देण्यात यावे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली अहिंसक आंदोलन मोठ्या प्रमाणावर भारतात सुरू करावे आणि यातूनच एकोणीसशे बेचाळीसचा ऑगस्टचा लढा सुरू झाला. या क्षणापासून गांधीजींनी सांगितले, या क्षणापासून तुमच्यापैकी प्रत्येक भारतीय स्त्री पुरुषाने आपण स्वतंत्र झालो आहोत असे समजायला पाहिजे. आपण स्वतंत्र भारताचा नागरिक म्हणून वागलेच पाहिजे. आपण भारताला स्वतंत्र तरी करू किंवा हे भगीरथ प्रयत्न करत असताना मरून तरी जाऊ. म्हणजे अखंड अविरत कष्ट करून आपण भारताला स्वतंत्र तरी करू किंवा आपण आपले बलिदान देशासाठी देऊ असे गांधीजींनी सांगितले. आणि गांधीजींनी सर्वांना संदेश दिला, करेंगे या मरेंगे, आपण करायचं किंवा मरून जायचं, करायचं किंवा मरून जायचं. या भावनेने बलिदानात सिद्ध होण्याचे स्फूर्तिदायक आवाहन महात्मा गांधीजींनी जनतेला केले आणि यातूनच जन आंदोलनाला प्रारंभ झाला. राष्ट्रीय सभेच्या प्रमुख नेत्यांना अटक झाली आणि त्यामुळे जनता खूपच चिडली आणि हे आंदोलन सविनय कायदेभंगावानी खूप मोठ्या प्रमाणावर पसरू नये म्हणून अगोदरच ब्रिटिश सरकारने सर्व नेत्यांना अटक करण्यास सुरुवात केली. पोलिसांनी जनतेवर लाठी हल्ले, गोळीबार केला तर लोक घाबरले नाही. काही ठिकाणी ब्रिटिश सरकारच्या दडपशाहीचे प्रतीक असणारे तुरुंग, पोलीस ठाणे, रेल्वे इत्यादी ठिकाणी आंदोलकांनी हल्ले केले. म्हणजे ब्रिटिशांनी आपल्यावर हल्ले करतात, त्यामुळे ब्रिटिशांच्या प्रमुख सत्तास्थानावर नागरिकांनी हल्ले करण्यास सुरुवात केली. वैयक्तिक सत्याग्रह म्हणजे दहा पंधरा जणांनी येऊन सत्याग्रह करायचा नाही, वैयक्तिक प्रत्येकानं आपल्या पद्धतीने अन्यायकारी कायदे मोडायचे, याला वैयक्तिक सत्याग्रह असे म्हटले जायचे. ब्रिटिश सरकार मागण्यांकडे सातत्याने दुर्लक्ष करत असल्यामुळे राष्ट्रीय सभेने युद्ध विरोधी प्रचार करण्याचे ठरवले. म्हणजे युद्ध जे करतोय ते चुकीचे आहे, चुकीच्या बाजूने आपण युद्ध करतोय असं राष्ट्रीय सभेने सांगण्याचे ठरवले. यासाठी सामुदायिक चळवळ न करता एकेका व्यक्तीने कायदेभंग करावा असा निर्णय घेण्यात आला. यालाच वैयक्तिक सत्याग्रह असे म्हणतात. आचार्य विनोबा भावे हे वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते. त्यांच्यानंतर सुमारे पंचवीस हजार सत्याग्रहींनी वैयक्तिक सत्याग्रहात भाग घेऊन तुरुंगवास स्वीकारला. तर पहिले वैयक्तिक सत्याग्रही कोण होते? तर आचार्य विनोबा भावे हे पहिले वैयक्तिक सत्याग्रही होते.
सरकारी कचेऱ्या ताब्यात घेण्यात आल्या. याच आंदोलनामध्ये महाराष्ट्रात चिमूर, आष्टी, यावली, महाड, गारगोटी इत्यादी ठिकाणी गावागावातून आबालवृद्धांनी नेटाने व असीम धैर्याने लढे दिले आणि ते अविस्मरणीय ठरले. त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांनो, तुमच्यासारखे जे शालेय विद्यार्थी होते तेही मागे नव्हते. शाळा बंद पाडून ते रस्त्याने भारताचा झेंडा घेऊन फिरत होते. ब्रिटिशांनी गोळ्या मारल्या तरी ते मागे सरले नाही. भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणा ते देत होते. स्वातंत्र्य चळवळीमध्ये शाळकरी विद्यार्थ्यांनीही योगदान दिले. नंदुरबार येथे शाळेतील विद्यार्थ्यांनी शिरीष कुमार यांच्या नेतृत्वाखाली तिरंगी झेंडा घेऊन मिरवणूक काढली. वंदे मातरम यांच्या घोषणा दिल्या. पोलिसांनी चिडून छोट्या मुलांवरही गोळीबार केला. या गोळीबारात शिरीष कुमार, लालदास, धनसुखलाल, शशीधर, घनश्याम हे शाळकरी विद्यार्थी हुतात्मा झाले, देशासाठी शहीद झाले. त्यानंतर आहे भूमिगत चळवळ. भूमिगत चळवळ म्हणजे काय? वरून वरून न दिसता लपून छपून इंग्लंडवर, इंग्रजांवर हल्ले करणे, त्यांच्या साधन संपत्ती उद्ध्वस्त करणे. एकोणीसशे बेचाळीसच्या अखेरीस जन आंदोलनाला नवे वळण मिळाले. आंदोलनाचे नेतृत्व तरुण समाजवादी कार्यकर्त्यांकडे आले. समाजवादी म्हणजे काय? ज्यांची अशी विचारप्रणाली होती की सर्व सत्ता जनतेकडे जावे, सर्व कारखाने जे पैशाचे उत्पन्न स्थाने आहे सरकारचे, रेल्वे हे सरकार सरकारच्या ताब्यात न राहता जनतेच्या ताब्यात जावे. जनता म्हणजे जनतेने एकत्र येऊन एक समाजवादी कंपनी स्थापन करावी, अशा पद्धतीची विचारसरणी होती. जयप्रकाश नारायण, डॉक्टर राम मनोहर लोहिया, छोटूबाई पुराणिक, अच्युतराव पटवर्धन, अरुणा असफ अली, युसुफ मेहर अली, सुचेता कृपालानी, एस एम जोशी, शिरूभाऊ लिमये, नाग गोरे, यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, मगनलाल बागडी, उषा मेहता यांसारखे अनेक नेते आघाडीवर होते. यांनी काय केलं तर रेल्वे मार्गाची मोडतोड केली, टेलिफोन तारा तोडल्या, पूल उद्ध्वस्त केले इत्यादी मार्गाने आंदोलकांनी दळणवळण व सरकारी यंत्रणा विस्कळीत केली. संपूर्ण भारतात आंदोलनाचे पडसाद उमटू लागले. सिंध प्रांतात हेमू कलानी यांनी हत्यारबंद ब्रिटिश सेना घेऊन जाणारी रेल्वे येत असल्याचे वृत्त कळताच आपली साथीदारांसह रेल्वे मार्गच उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ज्या रेल्वेमधून ब्रिटिशांचं शस्त्रास्त्र येत होती ते येणार असे कळताच त्याचे रेल्वे मार्ग त्या आंदोलकांनी उद्ध्वस्त करून टाकले. न्यायालयाने त्यांना फाशीची शिक्षा सुनावली. सध्याच्या रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामधील भाई कोतवाल यांचा आझाद दस्ता, नागपूरच्या जनरल आवारी यांची लाल सेना अशा कित्येक गटांनी कित्येक महिने सरकारला सळो की पळो करून सोडले. प्रत्येकाने आपली आपली अशी छोटी छोटी सेना तयार करून इंग्रजांवर आंदोलन करण्यास सुरुवात केली.
मुंबईला विठ्ठल झवेरी, उषा मेहता व त्यांच्या साथीदारांनी गुप्त प्रक्षेपण केंद्र स्थापन केले. म्हणजे असे रेडिओ स्टेशन स्थापन केले जे कुठे चालू आहे कळतच नव्हतं, मात्र लोकांना सिग्नल मधून रेडिओ ऐकू जायचा. त्याला आझाद रेडिओ असे म्हणत. त्यावर राष्ट्रभक्तीची गीते गायली जात, देशातील आंदोलनाच्या बातम्या प्रसारित केल्या जात, देशभक्तीपर भाषणे प्रक्षेपित केली जात. यामुळे आंदोलन चालवणाऱ्या जनतेला प्रोत्साहन मिळत होते. सर्वांना वाटत होते की होय, सगळ्या भारतभर आंदोलन सुरू आहे. त्यामुळे सर्वजण उत्साही होऊन आंदोलनात सहभागी होत होते. अशी प्रक्षेपण केंद्रे कोलकाता, दिल्ली व पुणे येथे काही काळ चालली. उर्वरित भाग जो आहे विद्यार्थ्यांना पाठातील तो आपण पार्ट टू मध्ये शिकणार आहोत. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.